कोर्टानं नोंदवलेल्या निरीक्षणावरून विरोधकांनी मात्र आता टीका केली आहे. खून केला तरी कोर्ट असंच म्हणणार का, असा सवाल वडेट्टीवारांनी केलाय. तर अशी प्रवृत्ती थांबवण्याची गरज असल्याचं ambadas danve यांनी म्हटलंय. तर कोर्टाचं निरीक्षण वाचूनच प्रतिक्रिया देणार असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलंय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता कोर्ट जर असं बोलायला लागला, खर्चाची चिंता म्हणजे उद्या खून करणारा जर त्याला एखाद्याने खून केला आणि त्याला सजा देतानाच म्हणेल काय कोर्ट की न्यायालयांची भूमिका काय असेल त्यावेळेस, ती हीच भूमिका असेल का, असा आमचा प्रश्न आहे. आता उद्या खून करणारा एखादा लोकप्रतिनिधी असेल आणि हे म्हणतील की तिथे निवडणुकीचा खर्च आता वाढणार आहे, जनतेच्या खिशातून खर्च होणार आहे, त्यामुळे मी याला माफ करतो, अशी न्यायालयाची भूमिका असेल तर हे हास्यास्पद आहे. न्यायपालिका जर अशा पद्धतीनं वागत असेल तर न्यायाची अपेक्षा दुरापास्त होणार.
जनतेचा पैसा वेस्ट जाईल ही भूमिका वेगळी, परंतु असं जर होत गेलं तर लोकप्रतिनिधीमध्ये असं सतत कार्य करण्याची प्रवृत्ती बळावेल, तीही महत्त्वाची आहे. शेवटी तीही थांबवण्याची आवश्यकता आहे. न्यायालयाने दोषी नाही ठरवलं किंवा न्यायालय दोषी असूनही निवडणूक अँगलने न्यायालय हा विचार करत असेल तर मला असं वाटतं हा कायदाच बेसिक लोकप्रतिनिधीवर अशा पद्धतीनं त्यांनी चुकीचे काम करू नये त्याच्यासाठीचा कायदा आहे. आणि म्हणून जी काही कारवाई कायद्यात आहे त्याच्या त्या दृष्टीनं ती कारवाई झाली पाहिजे.
माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल जे कोर्टाने निरीक्षण नोंदवले, खूप टीका होत आहे की ते निवडणूक घ्यावी लागली असती, खर्च झाला असता, असं कोर्टाचं निरीक्षण आहे.
नाही, आता कोर्टाने काय त्या ठिकाणी जे काही टिप्पणी केली असेल त्यावरती मला सविस्तर वाचूनच बोलावं लागेल.